जळगावात शरद पवार गटाच्या वतीनं हातात केळीचे खांब घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. पीक विम्याची रक्कम न मिळाल्यानं यावेळेला संताप व्यक्त करण्यात आला. कळमनुरी तालुक्यातल्या कयाधू नदीपात्रामध्ये गावकऱ्यांनी आंदोलन केलंय. नदीवर पूल उभारून देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. आमदार सुमन पाटील आणि रोहित पाटील यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. मागण्यांबाबत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत उपोषणातनं माघार घेणार नसल्याचा निर्धार रोहित पाटील यांनी केला आहे. मराठा आरक्षण समिती पुढच्या आठवड्यात मराठवाड्यात येणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या अनुषंगानं नेमलेली समिती विभागीय आयुक्तालयात बैठक घेणार आहे. मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्गातल्या दोडामार्ग तालुक्यातील विहीर कोसळून मोठं नुकसान झालंय. त्यामुळे गावात पाण्याची व्यवस्था करण्याची मागणी ग्रामस्थ करतायत. मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्गातील सर्वच धरणं ओव्हरफ्लो झालेली आहेत. त्यामुळे पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. भंडाऱ्यातल्या लाखनीमधल्या किटाडी परिसरालगत असलेल्या बंधाऱ्याला भगदाड पडलंय आणि या बांधकामाबाबत चौकशी करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा लिलावाला सुरुवात झाली. लिलाव सुरू झाल्यानंतर सरासरी दोन हजार पन्नास रुपये इतका दर मिळाल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. शिर्डीच्या साईबाबा संस्थानकडून देशभरात साई मंदिर उभारणीचा विचार सुरू आहे. मात्र याला शिर्डीतल्या ग्रामस्थांनी विरोध केला आहे. यामुळे साईबाबा संस्थान विरुद्ध शिर्डी ग्रामस्थ असा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. शहापूरच्या खर्डी ग्रामपंचायतीत पिसाळलेल्या कुत्र्यानं पंधरा जणांना चावा घेतलाय. त्यामुळे परिसरातल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जालन्यात गेल्या चोवीस तासात डेंग्यूच्या एकशे एकोणचाळीस रुग्णांची नोंद झाली असून एका रुग्णाचा मृत्यू झालाय. शासकीय रुग्णालयाबाहेर रुग्णांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. हार्बर रेल्वेची वाहतूक अद्यापही सुरळीत झालेली नाही. सकाळपासून लोकल अर्धा ते पाऊण तास उशिरानं धावतायत. त्यामुळे कामावर जाणाऱ्या नोकरदारांचे हाल होत आहेत. सातारा बसस्थानकातील गाड्यांचं वेळापत्रक कोलमडलंय. बस स्थानकावर प्रवाशांना ताटकळत राहावं लागल्यानं प्रवास प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. जनावरांसाठी चारा आणायला गेलेल्या दोन महिलांचा पूर्णा नदीच्या पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालाय. सिल्लोडमधल्या बोरगाव सावणी इथली घटना आहे.
कोपरगावातल्या हनुमाननगर भागामध्ये गटाराच्या पाईपमध्ये पडून तरुणाचा मृत्यू झालाय. गटाराची दुरुस्ती न झाल्यानं ही दुर्दैवी घटना घडल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. बारामतीतल्या तरडोलीमधल्या शेतकऱ्याच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. दुधाला प्रतिलिटर चाळीस रुपये दर मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यानं उपोषण सुरू केलंय. चंद्रपुरातल्या चिटकी या गावाजवळ शेतात हत्तीचा मृतदेह आढळलाय. शेत कुंपणाला लावलेल्या तारांमुळे शॉक लागून हत्तीचा मृत्यू झाल्याचा अंदाज आहे. आणि बुलढाण्यात शेतातल्या पाईपमध्ये साप आढळल्यानं खळबळ उडालेली आहे. सर्पमित्रांनी या सापाला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडलाय.
दुकानदार. पुढं.